हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज गावाकडची पहिली सकाळ आहे आणि आमच्या घरात कालवा नाही असं होणार नाही, कारण की 4-5 मुलं आहेत त्याच्यामुळे. आणि रुद्र आला की मग जास्तच कालवा असतो. तर आता ना 8 वाजले, इतकं भयंकर ऊन आहे ना गावाकडे, म्हणजे 7 वाजल्यापासूनच ऊन आहे. आता 8च वाजले तरी असं वाटतं की दुपारच्या 12 वाजले. ऋतू, दार खिडकी नको लाव, थोडी हवा येऊ दे. इकडे खिडकी आहे रूमला, तर तिच्यातून फक्त हवा येत असते, बाकी नाही काय. तर हा छोटासाच रूम आहे. ए दार उघडा, कोण आलंय बघा. तर मी साडी वगैरे नेसून मस्त रेडी झाली. तर ही साडी ना मला मी नेसली नव्हती, कोलॅबरेशनला आलेली होती. तर तुम्हाला घ्यायची असेल ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर देते. इतकी छान साडी आहे ना गावाकडे वापरण्यासाठी तर एकच नंबर, कारण ह्याचा कपडा तर मी सकाळपासून वेअर केलेला आहे. इकडं तिकडं फिरते, पण अजून तरी मला इतकी हलकी फुलकी वाटते ना की असाच अजिबातच वाटत नाही की बाबा काही असो खूपच अनकम्फर्टेबल. स्लीव्ज फक्त थोडेसे लॉंग झाल्यात, कारण ही मी माय वहिनीला देऊन जाणार आहे ना, त्याच्यामुळे मग मी लॉंग स्लीव्ज घेतलेत, कारण मग छोट्या बनवल्या की मग त्या घालत नाही, मग त्या मिसमॅच साडीवरचा ब्लाऊज वापरणार, मग ते छान वाटत नाही. ही साडी मी त्यांनाच देऊन जाणार आहे. हां, अरे बापरे, पहिल्यांदा मी आता सनस्क्रीन लावणार आहे, कारण की प्रचंड ऊन आहे. सकाळपासून लावलीच नाही, सकाळीच लावणार होती, पण ह्याला दूध द्या, चहा द्या, हे द्या, त्याच्यामुळे चला आता पहिले सनस्क्रीन लावून घेते. का आवडला ड्रेस? आवडला का? तर ह्यावेळेस उंची तरी थोडी बरोबर झाली आहे का नाही? हिचं कसं झालं, हा 3 वर्षाचा ड्रेस आहे. नाना म्हणले मग झिंगी रागवेल, झिंगीला एक पण ड्रेस नाही. झिंगी इकडे आहे का? तर मग झिंगीला तिथं मशीन जोडणार होती आणि पटकन शिवणार होती, पण मशीनच जोडली नाही ना, हा प्रॉब्लेम झाला. नाहीतर इकडे येऊनच शिवणार होती हिच्यासाठी. तिच्यासाठी तर आधी शिवलेलं होतं. आखा दाखव का तुझा झिंगीचा. ही 3 वर्षाच्या मुलीचा ड्रेस झाला ना, त्याच्यामुळे. आता तुझं किती 7 वर्ष झाली का तुला?
मला काय माहिती.
हिला तुला वर्ष माहित नाही. रुद्रा, तू किती इयरचा झाला रे? तू किती वर्षाचा झाला काकीला सांग.
5.
बघ तिला कळतं, तुला माहित नाही 7 वर्षाची झालीस ते. 7 ना? 7च झाली, कारण लग्नाच्या आमच्या आधी 1 वर्ष झाली होती ना. आकाचा मस्त झाला. आका इकडे उभा राहा थोडं. मस्त झाला आकाचा. ते पण आधी शिवून ठेवला नाही तर हिला समजला नसता.
माझ्या
हा तुझा पण मस्त आहे. तुला एक जिंगवती इकडे केस लय तुझी भूर आहेत, कस काय केस माग पलटी कर. आता काय तुला मेहंदी लावायची का? टकला करायला पाहिजे तरच चांगली येतील. कसली बुरी बुरी झाली ती. <laughs> केस चांगली येते तिची, पण ती कसं कलरच चेंज झाला आहे का नाही? मस्त मस्त भाकरी झाल्या नाही, धूर लागतोय.
चांगल्याच मस्त. किती दिवसातून माहिती आहे खेंदाटाला खाल्ली होती बाजरीची भाकरी, त्याच्यावर आज आता खाणार. रात्री खाल्ली <laughs> भाकरीच नाही. हे दोघं तरी हा रात्री खाल्ली की रुद्राने, नाहीतर आधी कसा लगेच म्हणायचा नको भाकरी नको. ए मारामारी नाही, मारामारी नाही, मारामारी नाही. रुद्र ऊन लागतंय? 8 वाजले, 8. कसलं बेकार ऊन पडले. ऊन लागतंय का?
नाही.
कसलं बेकार ऊन पडले आहे का नाही? कोणत्या क्लासमध्ये जाते, कोणत्या वर्गात जाते आता? आणि तुला लय छान डान्स येतो म्हणे, येतो का डान्स? दाखव बरं करून चल, गाणं लावा, नानाला बोलवा.
बाजूला सरे मम्मा.
ते काका काका पिटी पिटी धरू, पिटी धर, पिटी दाखव, पिटी पप्पाकडे दाखव की तुझ्या. दाखव दाखव. तर आता इथं मी बसले भाकरी करायला. आधी मायावहिनी करत होत्या, म्हणजे अर्ध्या होत आल्या होत्या, त्यांनी अर्ध्या केल्या होत्या, अर्ध्या बाकी आहेत. तर आमची मोठी फॅमिली आहे, म्हणजे आम्ही 14 जण आहोत. त्याच्यामुळे मग आम्हाला स्वयंपाकही लागतो, कारण की रानात काम करायचं लागतं यांना. त्याच्यामुळे दुपारचं रानामध्ये न्या, त्याच्यानंतर सकाळी दुपारी असं जास्त लागतं. म्हणजे जास्त लागत जरी नसलं ना तरी पण आम्ही जास्त बनवून ठेवतो, कारण लहान लेकरं आहेत आणि मग त्यांचं कसं असं राहतं की कधी पण भूक लागत राहते. त्याच्यामुळे तर मी त्यांना म्हटलं होतं की मी कपडे धुते, तुम्ही करा भाकरी. तर त्या म्हटल्या तुला काही कपडे निघत नाही, तू आपलं 4 भाकरी करून घे, माझं मी कपडे धुते. तर मला कपडे निघत नाही, हा डाग माझ्यावरती ना लागलेला आहे पहिल्यापासूनच. म्हणजे आधी माझ्या लग्नाच्या आधी पण मी वहिनीकडे तिकडे आमच्या आईकडे धुवायचे ना कपडे, तर त्यावेळेस ती पण अशीच म्हणायची की तू नको धुवाई कपडे, तुला काही कपडे निघत नाही. आणि आता इथं पण त्या तशाच म्हणतात, मला धुवूनच नाही देत कपडे. तर मला निघतच नाही कपडे, खरंच सांगते मी, कितीही घासू दे कपडे, कितीही चोळू दे, तरी पण मला निघत नाही. आणि ह्याच एका कारणासाठी मी मशीन घेतली होती, कारण मला रोजच ऐकावं लागायचं. रुद्राचे पप्पा एवढं जास्त तसं बोलत नाही, पण तरीही कधी कधी बोलणारच ना, <laughs> एखाद्या वेळेस कंट्रोल नाही झालं की बोलूनच जातात. त्याच्यामुळे मग आणि मेन म्हणजे मला रुद्राची एवढी कपडे निघत नव्हती, त्याच्यामुळेच मग मी मशीन घेऊन टाकली. तर आता इथं माझं भाकरी करायचं चालू आहे आणि इतका प्रचंड धूर लागतो ना, आणि कंपल्सरी आहे की चुलीवरतीच करायचं, काही असू द्या चुलीवरतीच करावं लागतं.
नेऊन दाखवलेलो असं.
ए, हा का तू?
बाबाला बाबाला सांग की, बाबाला म्हण की, बाबाला म्हणा मी बोलून दाखवत, मला पैसे द्यावे लागतील.
मी बोलून दाखवलं की मग पैसे द्यावे लागतील.
किती पैसे द्यावे लागतील?
ए आका उलतान दे ग बाबा बाहेरचं.
ते होतं देण्याचा की.
उलतान दे का आजीला, उलतान दे.
नाही नाही देणार पैसे, दुकान जाईल. अरे पैसे. O N 1, T W O 2, T H R E E 3, F O U R 4, F I V E 5, S I X 6, S E V E S N 7, E I G S T 8, M I N E 9, T E N 10.
झालं आता 1 to 100 पर्यंत. आता बाबाला म्हणा आता आताचे पैसे द्या.
आताचे पैसे द्या.
त्याला त्याला काय येत नाही असं नाही, काय पण बोलायला लावा तुम्ही, त्याला सगळं येतं.
काय नुसतं बोलून का करायचं?
लिहून पण बाबू ऋतू, आता जे काय तू बोलला ना ते लिहून पण दाखव बाबाला. चल आता जे बोलला ना ते बघून नाही, बिन बघता पण सगळं लिहून दाखव. चल.
होय.
आता जे तू बोललास ना स्पेलिंग ते तू लिहून दाखव बाबाला. बाबाला विश्वास नाही बसत की तुला येतंय म्हणून.
माझ्याकडे पैसे नाही का?
नाही, पैसे नका देऊ. ते असंच म्हणते, उद्या देत आहेत उद्या पैसे.
बरं, उद्या उद्या.
बरं, 1 रुपया देत आहेत, जा जा, एक एक चॉकलेट येत आहे तेवढ्यात.
नाही, ते नाही, ते नाही.
दोघ देत आहेत बघ की, बाबानं काढली बँक काढली बघ, ATM बाबाकडे.
फोटो काढायचा.
फोटो काढायचा एवढं द्यायचं.
हा, बस तेवढंच बस झालं.
किती नाही ते?
आले आय, टक, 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 टक. आले. बांधू कायला. तर मला असं काही कंपल्शन नसतं बरं का की बाई तू काम केलंच पाहिजे गावाला आली तर. म्हणजे घरातलं नॉर्मली चालतं पण रानातलं असं काही पण मला आवड आहे, मला पहिल्यापासूनच सवय आहे. हे आम्ही पहिल्यापासूनच केलं आहे. उन्हाळा सुरू झाला की वैरण्या लावायचं आणि वडिलांच्या हाताखाली पेंड्या नेऊन द्यायचा, हे आमचं लहानपणीपासूनचं एकमेव काम आहे आणि तेच आता इथं सुरू आहे. माझे सासरे म्हणजे आमचे नाना, मी नानाच म्हणते सासऱ्यांनाही आणि माझ्या वडिलांना पण नानाच म्हणते दोघांनाही. आणि मग इथं चाललंय आता गंज लावायचे आणि मग सगळ्या टायलीतल्या ज्या पेंड्या आहेत ना त्या काढायच्या. तर मला सवय आहे. आणि मेन म्हणजे ना मी सिटीमध्ये राहू दे नाहीतर मी गावाकडे राहू दे, माझ्या तोंडाला स्कार्फ बांधला ना असं कधीच नसतं. फक्त गाडीवरती जास्त वारं लागलं तरच, कारण मला सर्दीची ॲलर्जी आहे तुम्हाला माहीतच आहे. आणि धूळ वगैरे गेली ना की मला थोड्याच वेळात सर्दी होऊन जाते, थोड्याच अगदी. मग मला सारखं ते सिट्रिझनचे टॅबलेट खाऊन खाऊन वैताग येतो. म्हणून कधी कधी नाहीतर मी असं कधी कुठलं काम करते रानात करू दे नाहीतर घरी, मी कधीही माझ्या चेहऱ्याला बांधत नाही. लग्नाआधी पण मी खुरपायला जायचे, सगळं करायचे, पण मी कधी स्कार्फ बांधला नाही आणि आताही मी बांधत नाही. मायावहिनी म्हणत होत्या शर्ट घाल, डोक्याला बांध, पण मला बांधलं ना की मला कामच करता येत नाही, त्याच्यातच गुदमरल्यासारखं होतं, त्याच्यामुळं मी तसलं काही करत नाही. तर तुम्हाला म्हणजे मला तरी सवय आहे, पण तुम्हाला ना असं मला याच्यामध्ये बघून ना खूप वेगळं वाटत असेल, कारण की तिकडची दमनची मी आणि इथली मी ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. इथल्या संध्याकाळी जर आम्ही आलो ना तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी इथली मी होऊन जाते. म्हणजे गावाकडची लाईफस्टाईल आणि शहरातली लाईफस्टाईल याच्यामध्ये खूप फरक आहे. तसं मला मला गावाकडे राहायला आवडत नाही असं नाही, पण मला अजिबात करमत नाही. कारण माझं एक मत आहे की आपलं कामधाम सोडून असं उगाच टाईमपास करत बसण्यात काही अर्थ नाही. काही तर रिझन असेल ना तरच असं गावाकडे ठीक आहे यायचं, पण सारखं सारखंही किती त्रास होतो यायचं जायचं म्हणजे काय सुखाचं नसतं. आणि त्यात राहायचं तर किती 4-5 दिवसच, त्याच्यानंतर आम्हाला इतकं बोर व्हायला लागतं ना इकडेसुद्धा. आणि इथेच नाही, माझ्या आईच्या घरी पण आता मला एवढं करमत नाही. मी कसं एकलकुंडे आहे, म्हणजे माझे आई वडील आणि मी, आम्ही तिघंच राहायचो. माझ्या बहिणी मोठ्या होत्या, म्हणजे एका बहिणीचं लग्न मी 7वीत असताना झालं होतं, दुसरीचं मी 9वीत का 10वीत असताना झालं आहे, आणि भावाचं तिच्यानंतर 1 वर्षानं म्हणजे मी 11वीत असताना झालं आहे. आणि त्याच्यानंतर तिथून पुढे मग मी एकटीच होते त्यांच्यासोबत, त्यामुळे सगळीकडे एकटी एकटी, एकट्याची सवय आहे मला, म्हणजे एकटी लाड करून घ्यायची अशी सवय लागलेली आहे. आणि त्यात आई मी असं म्हणजे एवढंच होतं. का रे येतंय काम करायला? आलं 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 आलं, येतं येतं. आता राहतो का इथंच मग काम करू लागाय बाबाला काकीला? हा रे राहतो इथं, मी तर जाणार माघार, तू राह इथं काम करू लागाय.
पण येते. नाही, मी नाही जाणार.
अरे तुला काम येतंय की करताय बघ, काम करता येतंय तुला. नाही ना मला, मी नाही राहणार, तू राहा. हळू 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 धुळा. अरे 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 बापरे, लय मोठा आहे, लय मोठा आहे. काय चाललं रे तुमचं?
नाही काय
ऋतू काय चाललं रे?
खेळायचं.
आणि असलं काय खेळायचं चाललंय?
किचन.
किचन. आणि काय बनवतोय, काय बनवतोय? उन्हात नाही, इकडे बस सावलीला, इकडे बस, इकडे बस या साईडला. असलं घाणीत बसलाय. नाही भाज्या बिज्या कोणी बनवल्या त्या इकडे? अरे पाणी काय थंड करायला ठेवलंय की काय?
आता झाला, आपण बनायला त्याला धुवायचं आहे.
हां, आवडतंय तुला गावाला राहायला? आवडतंय का? राहायचं इथंच. तर आता मी इथं करते बघा, किचनचं क्लिनिंग करायचं चालू आहे. तसं आम्ही किचनवरती स्वयंपाकच करत नाही, पण किचनमध्ये गिरण आहे ना, त्याच्यामुळे सकाळी म्हणजे दळणं येतच राहतात. सकाळी जरी हे साफ केलं ना तरी संध्याकाळी रिपीट साफ करावं लागेल ना, इतकं हे खराब होऊन जातं. म्हणजे आता इथे पण मी फक्त हातानेच धुते. माझ्या सासूबाई त्या म्हणत होत्या की घासणीनं घास, पण म्हटलं काहीच नाही, नुसतं पीठच तर सांडले, त्याच्यामुळे मग मी हातानेच धुवून घेते, कारण घासणी पण बाहेर होते आणि उन्हात जायचा इतका कंटाळा येतोय ना, इतकं कडक ऊन पडतंय ना. आणि त्यात हा किचन ओटा ना चुकीच्या पद्धतीने बांधलेला आहे, म्हणजेच की खूप असा उंच आहे, खूप उंच आहे, त्याच्यामुळे स्वयंपाक जरी करायचा असेल तर खाली एखादा पाट ठेवावा लागतो आणि तरच याच्यावरती स्वयंपाक करता येतो. पण गॅस संपेल ह्या भीतीने इथं कोणी करत नाही. सगळेच जण म्हणजे आम्हीच नाही, गावाकडे सगळेच जण चुलीवरच मोस्टली जास्तीत जास्त स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करतात आणि नड अडचणीला फक्त मग गॅस वापरायचा, नाही तर जास्त नाही. आणि सकाळचा चहा वगैरे एवढंच. तर आधी मी ते किचनवरचं धुवून घेतलं आणि त्याच्यानंतर आता खालचं धुवून घेते. कसं तिकडची सवय लागली, तिकडे मला थोडं जरी फरशीवरती अशी माती आली ना, माझ्या पायाला इतकं घुसघुस करतं रे, राग येतो. आणि तसं सेम सिच्युएशन इथं होऊन जाते. मला पायाला असं माती लागली ना, असं घुसघुस, मी तर मला वाटते 5-10 5-10 मिनिटाला जाऊन पाय धुत असते, कारण मला पायाला अशी माती लागलेली ना अजिबात चालत नाही. तर हीच ती गिरण आहे, त्या ह्या गिरणीमुळे सगळं घराचं म्हणजे किचनमध्ये काहीच अर्थच नाही आहे. सारखं म्हणजे जसं दळण टाकलं ना तसं ते सगळं साफ करावं लागतं. दळण झालं की म्हणजे रिपीट रिपीट डबल डबल तेच काम करत बसावं लागतं. आणि आतमध्ये आहे ना ती आमची देवाची रूम आहे, म्हणजे देवघर आहे, किचनच्या आतमध्येच आहे. किचनचा डोर इकडे आहे या साईडला, त्याच्या आतमध्येच आहे म्हणजे देवघर. आणि पारंपरिक देवघर आहे, म्हणजे खूप मानलं जातं आमच्या देवघराला, कारण की. आणि ही आता मी आली बेडरूममध्ये आणि इतकी बेकार धूळ. मी हे काल रात्री मी नवीन चादर कपाटातली काढून टाकली, कारण मला झोप येत नाही. इथं आलं ना मी पहिल्यांदा बेड आणि माझी रूम पहिल्यांदा थोडी क्लीन करते, नाहीतर मला त्याच्यावरती झोपच येत नाही. असं घुसूघुस कसं तरीच होऊन जातं, त्याच्यामध्ये इरिटेट व्हायला लागतं. त्यामुळे मी रात्रीच ही कालच टाकली चादर आणि मलाच विश्वास बसत नाही की आज हिच्यावरती एवढी धूळ आली कुठून, कारण की 24 ताससुद्धा झालेले नाही आहेत तरीसुद्धा. आणि त्याच्यामुळे काही इतकं म्हणजे साफसफाई करावी लागते ना, सारखं तेच करत राहायचं, सारखं तेच. आणि आपण असं करतो, आपण तिकडनं राहून आलो त्याच्यामुळे आपण करतो, पण इकडच्या बायका एवढं करत बसत नाही, कारण त्यांना बाकीची पण भरपूर कामं असतात. फक्त घरं साफसफाई करत बसणे एवढे एकच काम नाही. आता मी तिकडनं आली, मला बाकीचं काही काम नाही म्हणून मी हे करते, नाहीतर मग मी इथली असती की मला 10 वाजले की बाकरी गुंडाळा आणि भरा आणि चला रानात निघा खुरपायला, असं माझंसुद्धा झालं असतं.
आजी सकाळी पार येऊन बसला आहे का नाही? सकाळपासून येऊन बसलाय.
आता काय करायचं
आता होत नाही तुमचं काय, लाईटच येत नाही तर, आणि त्यात आबाळ कसलं आलंय.
मग काय तर
लय मोठं करताय तुम्ही, लय मोठं वाटतंय.
काय होय
नाही मोठं नाही वाटत तुम्हाला?
म्हणलं बाया म्हणते त्या लय बारीक बारीक, मग आता दुसरी चाळण कवा टाकायची ती?
बारीक ही कसं, ही मोठी चाळण आहे ना, बारीक चाळणीचं कसं दिसतं तिकडं आहे मानती.
हा.
हे बघा, हे बारीक चाळणीचं आहे, लय बारीक आहे का मग हे?
नाही बारीक, पर ती म्हणत होत्या त्यांनी केलंय का?
काय माहिती, खराब आहे बहुतेक, ही सांडलेलं बिंडलेलं असेल, कचऱ्यातलं आहे.
मग घरी. होय होय.
नाही केलं वाटतं आमच्यांनी पण अजून, दळलंय म्हणत होत्या.
हं.
ती कुरुड्या भातवड्या पण करायच्यात अजून. काय दळून ठेवलंय, सकाळपासून वास सुटलाय घरात.
होय. आमच्याचा कसलाच वास येत नव्हता.
आतापर्यंत तुमचं संपलं असतंय बोटवं करायचं.
मग काय तर
किती वेळ झालं?
लाईटच नाही तर आता काय करायचं?
ते गहू आंबवल्यावर येतो ना वास, गहूशी.
हा. नाही पर त्याला का नाही, आम्ही काय करतो, वततो आणि धुवून काढतो गहू आणि पुण्याला भरायचं आणि मग पाण्यात पाणी वाटायचं वरून. जेल सुद्धा येत नाही वास. आम्ही आता 4 दिवस भिजू घातलं होतं, आजच केल्या.
केले आपण वय, म्हणजे सगळं वाळवणे झालं म्हणा, सांडगे बिंडगे सगळे झाले का भातोड्या?
हो. नाही, तसलं काय केलं नाही, तेवढं कुरवड्यात केले ते.
भातोड्या
भातवड्या करायचे ते केले.
आमच्यांचं पण सुरू आहे, केल्या असत्या, आज झाल्या असत्या.
भातवड्याचं बी काय केलंय, मिस्करवर आता वाटलंय.
हा झाल्या असत्या, हे काय होत नाही,
मिस्करवर वाटलं.
होत नाही आता यांचं. मिक्सरवर वाटलं तुम्ही? काय मिक्सरवर वाटलं? चिकाचं वय, तांदूळ होय.
तांदूळ.
तर ह्या आजीना सकाळी आल्यात, मला वाटतंय एक 9 वाजता आल्या असतील. आता वाजले संध्याकाळचे 4:30, मला वाटतं 4 4:30 झालेत आणि एवढंच त्यांचं करायचं झालंय बोटवं. अजून किती बाकी आहे, आज होत नाही असं वाटतंय. प्रॉब्लेम हा आहे की मशीन तर काय पटपट करून देते, पण लाईटच नाही. एक ती तोडला का नाही की त्याच्यानंतर लाईट जाते, परत 5-10 मिनिटांनी लाईट येते, परत एक घाणा तो तोडायचा, असं चाललंय. त्याच्यामुळे नाहीतर बोटवं छान होतं. गावाकडचं बोटवं म्हणजे ते एकदम प्युअर गव्हाचं असतं आणि छान टेस्ट पण असते. आता मी पण जाताना थोडंफार घेऊनच जाईल. तर हे बघा असं असतं, खूप छान येतं या मशीनमध्ये. ही मशीन ना माझ्या आजा सासऱ्यांचे, म्हणजे माझ्या सासूबाईंच्या वडिलांचे आहे. तर त्यांनी इकडे दिली, कारण त्यांच्या घरी कोण नसतं, सगळेजण मेंढरं घेऊन रानावनात असतात, त्याच्यामुळे घरी कोण नसतं. तर त्यांनी इकडे दिली होती आम्हाला वापराय. तर ती आता मला वाटतं 2-3-4 वर्ष झाली. पूर्ण उन्हाळ्यामध्ये ना भरपूर चालतं. आणि इथं छान बघा बोटवं मस्त असं तयार झालंय. तर आजचा गावाकडचा पहिला दिवस होता आणि आता म्हणजे झालेलाच आहे, गेलाच आजचा दिवस, कारण की आता 5 4:30 वाजले, आता स्वयंपाकालाच लागायचा 5 वाजता. तर इकडे एक आमची गाय आहे. आता मी आली इकडे कपडे न्यायला घरापासून, म्हणजे लांब टाकलेत ना सुकायला, तिकडं घर आहे देवाला.
आणि इथं कपडे सुकाय टाकले, तर आता कपडेच घ्यायला आले मी. कपडे घ्यायचे, थोडंसं जळान घ्यायचा आणि मग झालं लगेच स्वयंपाकाला लागायचं आहे. खरं सांगायचं तर इथं पण म्हणजे असं करमत नाही असं नाही, संध्याकाळ सकाळी एकदम मज्जा येते, पण दुपारचं इथं नाही राहू शकत गावाकडे. पण दुपारचं म्हटलं ना की एकदमच असं कसं तरीच होतं. तर जाऊ द्या, चला आता उद्याचं उद्या. तर आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये, कारण उद्या यात्रा आहे तर आम्ही तिकडेच जाणार आहे. Bye bye.